मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. शिक्षकाच्या प्रलंबित मागण्यासाठी आमदाराचे मंत्रालयात उपोषण, आजी व माजी आमदार सह सत्यजित तांबे आक्रमक. चला तर पाहूया बातमीचे शीर्षक. शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी आमदारांचे मंत्रालयात उपोषण, तर सत्यजित तांबे आक्रमक. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत मनपूर्वक. आताच्या घडीचे सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. माजी आमदार आणि आजी आमदार झाले आक्रमक, शिक्षकाच्या प्रलंबित मागण्याच्या संदर्भात आली मोठी अपडेट. चला तर पाहूया संपूर्ण बातमी. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी आजी आमदार आणि माजी आमदार आक्रमक झाले असून आमदार सत्यजित तांबेचे नेतृत्वात मंत्रालयीन गांधी पुतळ्याजवळ उपोषण सुरू आहे. सत्यजित तांबे सोबत किशोर दराडे, किरण सरनाईक यांची उपस्थिती आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झाले आणि नंतर नंतर नियुक्त झालेल्या सव्वीस हजार शिक्षकांना, शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करणे, अनुदानावर असलेल्या शिक्षकांच्या आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याप्रमाणे पुढील टप्पा अनुदानाचा देणे आणि त्रुटीमुळे समान टप्पा देणे ही मागणी येथे केले जात आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आताच्या क्षणाची समोर आली आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी यावेळी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासाठी सत्यजित तांबे आक्रमक झाले असून आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशा रीतीने आमदारांनी सुद्धा आता उपोषण सुरू केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओ मध्ये. धन्यवाद. Thank you very much for watching this video.